महापालिकेचा विषय आमच्याकडे इकडे यायलाच नको. डीपीडीसी मध्ये तुमची वेगळी संस्था आहे, तुमच्याकडे वेगळा बजेट आहे, तुमच्याकडे वेगळे पैसे आहे. हा टॅक्स तुम्ही वेगळे जमा करता, इथे आणल्यानंतर तुमच्याकडे घ्यायचं का?
विषय मुरुमन लाईट
महापालिका तुम्ही लोकांचे पैसे घेणार, तुम्ही करा ते. हे डीपीडीसी मध्ये टाकायचा विषय नाही आहे.
अध्यक्ष महोदय, आमच्या जळगाव शहर महापालिकेमध्ये जर बघत असाल तर 2023ला रस्ते दुरुस्तीसाठी निविदा मंजूर, ठराव मंजूर झाला होता. आज जळगाव शहराचं जर बघत असाल तर सर्व ठिकाणी चिखल झालेले आहे, रस्ते खराब झालेले आहे. आयुक्त साहेब पण आलेले आहेत. मी आयुक्त साहेबांना विनंती करेल की साहेब, जळगावच्या नागरिकांमध्ये मोठा रोष आहे. एकतर रस्ते नाही आहे, रस्ते आम्ही शासनाकडून आदरणीय मुख्यमंत्री खूप निधी दिलेला आहे, पालकमंत्र्यांनी दिला आहे, आमदार गिरीश भाऊने, आम्ही सर्वांच्या आशीर्वादाने मदतीने निधी बऱ्याचपैकी जवळजवळ 600-700 कोटीचे कामं चालू आहे. अजून आम्हाला सुद्धा अपेक्षा आहे की डीपीडीतून सुद्धा निधी मिळेल. पण मला वाटतं महापालिकेचं अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून आयुक्तांनी एक खुलासा करावा की जळगाव शहराच्या मूलभूत सुविधा देण्याची जबाबदारी कोणाची, आयुक्ताची महापालिकेची आहे, आमदारांची आहे का सरकारची आहे का खासदारची आहे? ही जर आपण जनतेला सांगितलं, मीडिया पण समोर आहे, म्हणजे नागरिक लोकप्रतिनिधींना सतवतात आणि महापालिका बघण्याची भूमिका घेते. माझी विनंती आयुक्त साहेबांना की 2023चा तुम्ही ठराव केलेला आहे रस्ते दुरुस्तीसाठी मुरुम टाकण्यासाठी, एक एक वर्ष तुमची निविदा निघत नाही. एकीकडे तुमच्याकडे कर्मचारी नाही म्हणतात, ज्या कर्मचाऱ्यांची मुदत संपलेली आहे त्या कर्मचाऱ्याला रिन्यू आपण करायला पाहिजे, ते सुद्धा आपण करत नाही. जळगाव शहरातले जवळजवळ 60% लाईट बंद आहे पालकमंत्री महोदय साहेब. आणि अशा स्थितीमध्ये महापालिका आता ठीक आहे ती एजन्सी लावत नसेल, पण आपण बघण्याची भूमिका घेणार आहेत का? मी आयुक्त साहेबांना विनंती करतो की आपण याचा खुलासा करा. सर्वात पहिले तर आपल्या मूलभूत सुविधा नागरिकांना देण्याची जबाबदारी कोणाची, हा खुलासा पहिले आपण केला पाहिजे.
तुम्ही सांगा ना.
सर, काय झालं, थोडक्यात सांगतो. 2023ची निविदा होती, परंतु आमच्याकडे जे अकाउंटंट आहेत त्यांनी सांगितलं की 2023ची 20 करताची निविदा होती आणि ते आता काय आपल्याला ती ग्राह्य नाही, त्यामुळे ते फ्रेश निविदा करण्याची प्रोसेस चालू आहे. आणि तरीही मी उक्त परिस्थितीमध्ये सिटी इंजिनियरला सांगितलंय, आपण आपल्या यंत्रणेमार्फत तिथं मुरुम वगैरे जिथं खड्डे असतील तिथे टाकायच्या सूचना दिलेल्या आहेत.
साहेब, महापालिका आहे म्हणजे ते अकाउंटंट चालवता का तुम्ही चालवता?
नाही, ते 23-24 करताची निविदा होती, ती प्रोसेस माझ्या समोर आल्यानंतर मग ते हा नाही, ते मुद्दा मागील मुद्दा पुढे आला.
ते ते सांगतात तेव्हा तुमच्या लक्षात येतं, असं एक गोष्ट आहे.
आता चालू वर्षाची निविदा असती तर ते लगेच फायनल झाले असते माझ्याकडून.
अहो साहेब, मी महापालिकेत येऊन 3 वेळेस या सूचना दिल्या की तुम्ही एक टेंडर प्रोसेस सुरू करा, गावामध्ये कमीत कमी रस्ते दुरुस्त तर झालं पाहिजे. तुम्ही नवीन रस्ते देऊ शकत नाही, ते नाही तुमच्याकडे 50-50 लाखाच्या साहेब 4 निविदा होत्या, 4 प्रभागाच्या 2 कोटी सुद्धा तुम्ही जळगाव महापालिका खर्च करू शकत नाही रस्ते दुरुस्तीसाठी, किंवा मुरुम टाका किंवा तुम्ही महापालिकेत थ्रू रस्ते दुरुस्ती करा.
अरे तो मानसिक ठेकेदार बाबा.
म्हणजे फक्त आम्हाला कर घेणं माहिती आहे. अध्यक्ष महोदय, कर जर लेट असेल लोकांना दंड आकारला जातो, लोकांना नोटीस दिली जाते, लोकांच्या घरावर डफडे वाजले जातात. आणि आमची सुविधा काय, तुमची जबाबदारी नाही का काही?
आयुक्त, अहो आयुक्त करा ना 2 कोटी काय एवढ्या करा, माझी त्या पैसे येतोय.
करून घेतो आम्ही, लगेच प्रोसेस करून घेतो, करतो लगेच करून घेतो.
करा.
आणि जबाबदारी कोणाची साहेब? तुम्ही खुलासा करा मीडियाच्या समोर. कोणाची, आमदारांची का महापालिकेची का राज्य सरकारची का केंद्र सरकारची? का तुम्ही फक्त कर घेण्यासाठी बसलेले?
याबाबतही महापालिकेची जबाबदारी आहे खड्डे
सांगा मीडिया समोर, सांगा की आमची जबाबदारी.
हो, महापालिका खड्डे बुजवण्याची कारवाई करेल.
ठीक आहे, आपण त्यांना टेंडर काढायला होतो 2 कोटीचा अर्जंट.
अध्यक्ष महोदय, अजून आपल्याला मागच्या वेळेला कर्मचारी, मी तेही विनंती करतो साहेबांना, एकीकडे कर्मचारी नाही, 90 कर्मचारी शासनाने आपल्या महापालिकेने टेंडर त्याच्या निविदा काढून आपल्या भरती केलेली आहे, त्यांना रिन्युअल द्या ना तुम्ही. आजकडे आपल्याकडे कर्मचारी नाही, काय अडचण काय आपल्या रिन्युअल कर? त्यांचा गॅप गेलेला आहे. तुम्हाला जी शंका असेल ना, त्यांचा गॅप गेलेला आहे. आता एकीकडे कर्मचारी नाही, एकीकडे दुसऱ्या कर्मचारी रिन्युअल नाही करत आहे तुम्ही. अडचण काय आपल्याला करायला साहेब?
तुम्हाला काल इतक्या वेळ तासभर 2 तास चर्चा झाली.
हो, झाले.
तुम्हाला काय बाकी डिपार्टमेंटला सगळे लोक घेतात, तुम्हाला एकदा ब्रेक दिला तर 1.5 महिन्याचा ब्रेक दिला त्यांना, तुम्हाला घ्यायला काय हरकत आहे?
नाही, परंतु आता लगेच आपलं फायनल होईल ते लगेच.
हा, कसली फायनल होईल? 1.5 महिना झाला तिथे कामावर कोणी आता तुम्ही परत टेंडर काढाल, कोणाला तरी नेमाल, तुमचा काय इंटरेस्ट मला कळतो याच्यामध्ये. कशाला रिकामे उद्योग करताय?
नाही, आता जे घेतलं ते फक्त 6 महिने.
ते पोरं बसले 70, ही पोरं बिचारे ते तुमच्याकडे ऑफिसमध्ये येऊन बसलाय दिवसभर तिथे. काय अडचण तुम्हाला त्यांना ऑर्डर द्यायला 6 महिन्याची परत? ठेकेदार शोधताय, रिकामे उद्योग करत बसले.
आता सध्या आपल्याला एक कॉन्ट्रॅक्च्युअलच घेणं
जिल्हाधिकारी जरा याच्याकडे लक्ष द्या, तुमचे उद्योग वेगळे चालले दिसतात मला. का
आम्ही साहेबांशी चर्चा
म्हणजे
त्यांना मध्ये 90 लोक
करतो लगेच.
आयुक्तांचं असं आहे की
आहेत, त्यांचं टेंडर काढा, त्यांना नंतर मग टेंडर तुमचे कॉन्ट्रॅक्चुअल घेतील, त्याच्याकडून 3-3 महिन्याचा पगार ते लोक घेऊन टाकतात त्या पोराजवळून. कशासाठी उद्योग करताय रिकामे?
भाऊ, आयुक्तांच्या संदर्भात म्हणजे बाहेरचे लोक येऊन सांगतात आयुक्तांकडे जर काही काम असेल तर आम्हाला सांगा. म्हणजे आम्हाला एक कळत नाही की लोकप्रतिनिधी म्हणजे आम्ही जळगावला बाहेरून जेव्हा सेन घेतो, नाही नाही, तुम्हाला एक सांगा, तुम्हाला भेटण्यासाठी दलाल आणि मध्यस्थी कशाला पाहिजे?
नाही, करून घेतो लगेच.
नाही, तुम्ही जनतेचा दुवा म्हणून काम करा, लोकप्रतिनिधी असेल त्यांचं ऐका. दलालांना कामं सांगून त्यांच्या मार्फत कामं सांगायची का लोकांनी? दलाल कशाला पाहिजे तुम्हाला मध्यस्थी? टेंडरची प्रक्रिया विहित पद्धतीत राबवा आणि ती पूर्ण करा. तुम्ही टेंडरसाठी पहिलेच का बरं माणसं शोधता? तुम्ही याच्यासाठी इथं आलेत का? तर नगरपालिकेच्या महापालिकेच्या माध्यमातून लोकांना सुविधा देण्यासाठी इथं आलेत तुम्ही?
पहिल्या ह्याच्यात जरा त्रुटी आहे, ते मिनिमम वेजनुसार सुद्धा ते त्यामुळे काय ते
अहो त्रुटी आहे म्हणजे
भाऊ मला सांगा, जे मुलं 90, साहेब माहिती घ्या भाऊ, 90 मुलं बिचार बिगर पगाराने काम करतायत.
मी दूर करून करतो ते लगेच.
आशेने महिना 1.5 महिना झाले पगार बिगर पगाराने काम करतायत, तरी तुम्ही त्यांना साहेब तुम्ही माहिती घ्या, तुम्हाला माहिती आहे का बिगर पगाराने काम करतायत ते?
मी बोललो होतो तुम्हाला आयुक्त साहेबांसोबत, काय अडचण आहे तुम्हाला?
मग रिन्यूअलला अडचण काय सांगा ना तुम्ही त्या लोकांनी काय?
मी पण बोललो आयुक्त.
बरं, एज्युकेटेड लोक आहे साहेब ते भाऊ, एज्युकेटेड लोक आहे ते, त्यांना सर्व माहिती आहे. आता त्यांनी काम केलेलं आहे. एकीकडे गव्हर्नमेंट एक एक वर्षाचा केंद्र सरकारने अप्रेंटिसशिप केलेली आहे आता.
नाही नाही, तुम्हाला टेंडर काढण्याचा काय इंटरेस्ट
ते माणूस शोधताय भाऊ.
सर, काय झालंय, एक पहिली अडचण अशी झाली की आमच्याकडे रिक्रुटमेंट रूल आहेत ते फायनल झालेले नाहीत महापालिकेचे
अंमल नाही झाले तर द्या ना, सांगितलं ना, ते होतील तेव्हा करा ना तुम्ही.
आणि आपल्याला ते पद भरताना रोस्टर अगेन्स्ट घ्यायला लागतं ते पद आणि मिनिमम वेज ऍक्ट त्याच्यात लागू केला नाही.
तोपर्यंत कशाला त्या मुलांकडे फुकट काम करून घेताय?
हे जरा थोडे इश्यूज असल्यामुळे सर.
तुम्ही जशी 6 महिने ऑर्डर दिली ना तशी ऑर्डर करा, परत एक्सटेंड करा त्यांनी पुढे. तुम्हाला काय करायचं रिकामे ते होतील ना, काय तुमचे रूल होतील, ठरतील, काय होतील, होतील, सर्व्हिस रूल वगैरे असतील ते रिक्रुटमेंटचे. पण तुम्हाला आता जर बीडमध्ये झाला तोपर्यंत तुम्ही बेंच देऊन ठेवलेला आहे, कामं करून घेताय, त्याला पगार देत नाहीये, द्या त्यांना 6 महिन्याचं एक्सटेन्शन त्यांना. काय अडचण आहे तुम्हाला?
सर, ठीक आहे, मी चर्चा करून ठरवतो.
ठेकेदार शोधतो, ठेकेदार शोधतोय, टेंडर काढतोय, कशासाठी उद्योग पाहिजे रिकामे?
बरं भाऊ, ते ॲफिडेविट करून देताय बरं स्वतः की आमची कोणतीच तक्रार राहणार नाही साहेब. हे देताय का तुम्हाला ॲफिडेविट करून?
नाही, ते करून घ्यावं लागतं तर करून घ्यायचं, किंवा आमचा काय फिरून राहणार नाही, आम्ही काय शोधून मागणी करणार नाही.
हा ना, मग ते देताय ना, त्यांचे काहीच तक्रार नाही ना, अडचण काय त्याच्यामध्ये?
चला करा, विषय संपवा, चला.
साहेब लाईटाचं काय करणार आणि किती पूर्ण शहर 80% शहर अंधारात आहे भाऊ, काय करणार आता? ते ती कंपनी लावणार नाही तर मग आपण अंधारात राहायचं, लोकांना ठेवायचं का?
त्यांच्याशी पण आपली एक चर्चा झालेली आहे. ते आपल्याकडे आले होते, त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला 80% अमाऊंट भरा, म्हणजे आपल्याला जवळ 3.5 कोटी भरायला लागतील.
साहेब तो तुमचा कोर्ट मॅटर चालू आहे ना, जनतेचा काय दोष त्याच्यामध्ये?
अहो काय असेल टेक्निकल ते तुम्ही बघा ना, एवढे भरा तेवढे भरा, तुमचं काय अग्रीमेंट झालंय, तुमचं काय ठरलं ते बघा. भरायचे असेल तर भरून द्या, आपण लाईट लावा शहरामध्ये.
साहेब तुम्ही जाहीर करा, आम्ही आमच्या खर्चाने लाईट लावू, तुम्ही माणसं द्या फक्त. काय नसेल तुमच्याकडे होतं आम्हाला सांगा तुम्ही. आम्ही लोकांना नाही सांगू शकत की कोर्ट मॅटर चालू आहे असं.
नाही, हा आता
लोकांना जनतेला सांगायचं का बुवा आम्ही की महापालिकेकडे लाईट नाही आहे, महापालिका लावत नाही असं?
आमचे ESL company मार्फत काम चालू आहे आणि त्यांची काही थोडे इश्यूज पण क्लिअर होतील सर, मी लगेच करून घेत आहे, घेतो घेतो सर, घेतो ते करून.
अहो लाईट लावा तुम्ही, ते इश्यू तुम्ही करून बसला, काय असेल टेक्निकल ते.
लाईट लावा, चला.
ते वॉटर गेटचं माझं टेंडर संपलेलं आहे, ते बी लगेच प्रोसिजर करा, नाही तर ते असंच होईल. परत वॉटर गेटचं आहे परत, नाही तर रस्त्यामध्ये कचराच कचरा होईल पूर्ण शहरामध्ये.
हा
त्याच्या बदलीचा ठराव करा.
लगेच लगेच करायला पाहिजे साहेब.
ते झाले झाले, ठराव झालाय आमचा.
ते साहेब माझं काय म्हणणे, दुसरे मुदत संपायच्या पहिले तुम्ही पहिले प्रोसेस करा ना, आधी अगोदर
ते आधी करून ठेवा ना,
भाऊ,
करा ना तुम्ही. मुदत संपल्यावर तुम्ही मुदत संपल्यावर सांगता तुम्ही आम्ही करणार.
तुमच्या कार्यकाळ 6 महिने पूर्ण व्हायला पाहिजे, तुमचा आता लाईट नाही टेंडर.
मामा सध्या नगरसेवक नाही आहेत भाऊ, सध्या नगरसेवक नाही आहेत, सध्या लोकप्रतिनिधी आहे. आणि लाईट किंवा रस्ते इतक्या बेसिक सुविधांसाठी जर महापालिका आयुक्तांचं दुर्लक्ष असेल तर मला असं वाटतं की डीपीडीसी ठराव करून त्यांना त्यांची बदली चांगल्या ठिकाणी त्यांची करून टाकली पाहिजे. कारण की अकार्यक्षम माणसांना एवढी मोठी महापालिका सांभाळायची जबाबदारी दिली नाही पाहिजे. कारण की इतक्या बेसिक सुविधांसाठी डीपीडीसीचा इतका कामाचा वेळ रस्त्यासाठी आणि लाईटांसाठी घालवलं पाहिजे तर कसं होईल इथं?
नाही, सर्व कामांची प्रोसेस आमची अंतिम टप्प्यात आहे.
अहो हा अंतिम टप्पा कधी होईल? लोकांचा रामनाम सत्य व्हायची वेळ आली ना, लाईट नाही, रस्ता नाही, करता काय तुम्ही?
साहेब तुम्ही अमृतकरला विचारा, सकाळी त्यांना स्पीकर खोला, काय म्हणता लोक, काय विचारतात त्यांना अमृतकर आहेत का सिटी इंजिनियर?
आहे.
सर, काय झालं, पहिले सिटी इंजिनियर आमच्या अँजिओप्लास्टी झाली त्यांची आणि थोडा इश्यू झालाय, पण मी क्लिअर करून घेतो या सगळ्या
हो ठीक आहे ना साहेब, ते आम्ही समजू शकतो. त्यांना विचारा तुम्ही काय ऐकलं त्यांनी विचारा सकाळी. तो आमच्या घरावरती मोर्चा आणता नाही, त्यांना स्पीकर फोनवर ऐकवलं सकाळी मी.
नागरिकांची भरपूर तक्रारी करतायत रस्त्याबद्दल. नगरपालिकेच्या आता खात्यामार्फत मुरुम टाकून रस्ते दुरुस्तीचं काम तातडीने हाती घेण्यात येत आहे. उद्यापासून काम सुरू होईल.
इतके झाले काय करता, इथे पद्धती ओरडतात केव्हा म्हणता उद्या सुरू करू म्हणून.
पहिली गोष्ट म्हणजे महापालिकेचा विषय आमच्याकडे इकडे यायलाच नको. डीपीडीसी मध्ये तुमची वेगळी संस्था आहे, तुमच्याकडे वेगळा बजेट आहे, तुमच्याकडे वेगळे पैसे आहे. हा टॅक्स तुम्ही वेगळे जमा करता, इथे आणल्यानंतर तुमच्या वेळ घ्यायचं का?
तो विषय मुरुमन लाईटा ती तो जबाबदारी.
महापालिका तुम्ही लोकांचे पैसे घेणार, तुम्ही करा ते. हे डीपीडीसी मध्ये टाकायचा विषय नाही आहे.
हो दुसरे नॅशनल हायवेवाले असतील ना, तर एक MG college जो आहे भाऊ, आता आकाशवाणी त्यांनी फक्त पेवर लावलेले, पण तो पेवर लावणे हा पर्याय नाही आहे माझ्या हिशोबाने. पण तसंच
पूर्ण रोड, पूर्ण रोड मामा, पूर्ण रोड कालिंकापासून आता नवीन जो झालाय तो पूर्ण रोड.
तो पूर्ण रोडला भाऊ त्या MG college इतकं पाणी साचतं तिथे, कमीत कमी 2-3 लोक खड्ड्यामध्ये गेले, गटर समजत नाही, गटर आणि पाणी एक झाल्यामुळे. आपण त्या दिवशी साहेब मिटिंग घेतली, पण त्याचा रिप्लाय काय ते आहे का नॅशनल हायवेला? शिवाजीनगरचा पूल झालेला आहे, तिथे टी वरती बजेटमध्ये आलेलं नाही भाऊ. तर मला वाटतं आपल्या माध्यमातून तो रस्ता करणं गरजेचं आहे भाऊ. तिथल्या सगळ्या नागरिकांची टी उतारणं गरजेचं आहे, तिथे लोकांना वापरण्यासाठी खूप अडचण होते. तर मला वाटतं PW Sonawane साहेब पण आहे तिथे, तर ते कुठून आपल्याला नियोजन करता येईल. आम्ही जसा ठराव पाठवला होता पण त्यात झालं नाही, तर त्याच्यासाठी एक तरतूद काही करता येईल का अर्जंटमध्ये?
किती खर्च आहे त्याचा, किती खर्च लागणार त्याला?
तर आता आपल्या आधीच्या ह्याच्यामधून एक 6 लाख 6 कोटी शिल्लक आहे आपल्याला आणि आता नवीन आपण एस्टिमेट केलं हे 12 कोटीचं पण आहे. 6-7 कोटी अजून मिळाले आपल्याला. तर आपल्याला करता येतं, पण मग राज्य शासनातून जर मंजुरी घेतली सर, SI मधून किंवा कुठून पण जर घेतलं तर आपण करू शकतो सर.
तुम्ही द्या प्रस्ताव तयार करा, लगेच करून ठेवू परवा.
Yes sir, yes
भाऊ, एक महत्वाचा विषय असा होता.
याच्यासाठी एक मिनिट, एक मिनिट. आरोपी आहे ना तो?
हो सर.
आरोपी जर का असेल
नाही नाही दादा, तो ऑलरेडी एल शेप आहे. आपल्याला फक्त तसाच खाली आपलं एस्टिमेट पण रेडी, सी ऑफिसला सबमिट पण, एस्टिमेट स्क्रुटनी पण झालं.
खाली उतरायचं आहे ना. काल परवाच नगरोत्थानची एक झालेली आहे, हाय पॉवर कमिटीची मिटिंग झालेली आहे. तर प्रस्ताव जर का तुम्ही नगरपालिकेकडे ताबडतोब टाका. मीटिंग झाली.